एकीकडे नाशिकचे ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे प्रचार दौरे, मेळावे पार पडतात, तर दुसरीकडे Vijay Karanjkar हे कुठेही पक्ष कामामध्ये नजरेस पडत नाहीयेत, त्यामुळे हा चर्चेचा विषय बनला. ऐनवेळी Vijay Karanjkar यांचं तिकीट कापलं गेल्यामुळे करंजकर हे कमालीचे नाराज झाले.
मी तुम्हाला जे पहिल्या पहिल्या वेळेला पहिल्या भेटीमध्ये सांगितलं की निश्चितपणे मी साहेबांची भेट घेईन, साहेबांची भेट घेतल्यानंतर काय तो निर्णय घेईल. आणि साहेब आता मध्यंतरी 2 दिवस बाहेर होते, परत एक दिवस बाहेर होते, कालही बाहेर होते, आज आले. बघू एक 2-4 दिवसामध्ये जेव्हा केव्हा आमची भेट होईल, भेटीनंतर मग मी मला काय निर्णय घ्यायचा तो घेईन मी 100%. माझा विश्वास उद्धव साहेब आहेत, त्याच्यामुळं खालून कोणी कोणी काय काय सांगितलंय त्याचं पहिलं तर निरसन झालं पाहिजे. कारण मला असं वाटतं की त्यांच्या सांगण्यामुळं पक्षाचा घात होतोय आणि पक्षाच्या दृष्टीनं हे अत्यंत घातक आहे.
तर Vijay Karanjkar हे नाराज आहेत, त्यामुळे पक्षांतर्गत वाद ठाकरे सेनेमधला पुन्हा एकदा चव्हाट्यावर येतोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.